रुपयाचं मूल्य असं म्हटलं की आपल्याला डॉलर आठवतो आणि आपली छाती दडपते. पण जगाच्या पाठीवरील एका देशात एका भारतीय रुपयाची किंमत त्या देशातील किमान पाचशे रुपयांएवढी आहे असं सांगितलं तर तुम्हाला खरं वाटेल का? अतिशय सुंदर आणि प्राचीन इतिहास लाभलेल्या या देशाचे भारताशी सौहार्दपूर्ण संबंध आहेत. जगातील एक प्रमुख तेल उत्पादक देश अशी त्याची ख्याती आहे. मात्र अमेरिकेने लादलेल्या निर्बंधामुळे त्यांची परिस्थिती फारशी चांगली नाही. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हा देश म्हणजे इराण होय. त्यांचं अधिकृत चलन रियाल ए इराण असं आहे. यालाच इराणी रियाल असंही म्हणतात. अमेरिकेने लादलेल्या निर्बंधामुळे इराण आपल्याकडचं तेल जगाला विकू शकत नाही. त्यामुळे जगातील एक प्रमुख तेल उत्पादक देश असूनही इराणची परिस्थिती डबघाईला आली आहे. भारतीय एक रुपया हा पाचशे दोन रुपये बावीस पैसे इराणी रियालच्या बरोबरीचा आहे. याचाच अर्थ एखादा भारतीय अवघे दहा हजार रुपये घेऊन इराणला गेला तर तिथे फाईव्ह स्टार आयुष्य जगू शकतो. तिथल्या फाईव्ह स्टार हॉटेल्सच्या रूमचं एका दिवसाचं भाडं हे जास्तीत जास्त सात हजार रुपये आहे, तर इतर चांगली हॉटेल्स सहज दोन ते चार हजार रुपयात तुम्हाला चांगली सेवा देऊ शकतात. इराणच्या सध्याच्या परिस्थितीला अमेरिका इराण यांच्यातील ताणलेले संबंध हे मुख्य कारण आहे. खरं तर इराणी रियाल हे एक प्राचीन चलन आहे. इराणमध्ये नागरिक नोकरीऐवजी व्यवसाय करण्यास पसंती देतात. तेथील लोकसंख्या केवळ सत्तावीस पॉईंट पाच टक्के नागरिक नोकरी करतात. गरिबी वाढून ती सुमारे पन्नास टक्क्यांवर गेली आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून साहजिकच भ्रष्टाचारही प्रचंड आहे. इराणाप्रमाणेच सिएरा लिओन देशाची अर्थव्यवस्था ही अलीकडे चांगलीच ढासळली आहे. एका भारतीय रुपयाची नोट तेथील किंमत दोनशे अडतीस रुपये ब्याऐंशी पैसे त्यांचं चलन एवढी आहे. इंडोनेशियात एका रुपयाची किंमत एकशे नव्वद रुपये तर व्हिएतनाममध्ये ती तीनशे रुपये आहे. हे सगळं देश निसर्ग सौंदर्याने नटलेले आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी सहज कमी पैशात इथे पर्यटनासाठी जाऊ शकता.